तीस डिसेंबरपासून राज्यासह देशामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कडाडणार. सोयाबीनला मिळणार नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. शेतकरी बंधूंनो, चीननं भारतीय सोयाबीनची आता मागणी केलेली आहे आणि यानुसारच भारत आता चीनला त्या ठिकाणी सोयाबीन निर्यात करणार आहे. जवळपास दोन लाख मेट्रिक टन एवढं जे काय सोयाबीन आहे ती आता त्या ठिकाणी चीनला जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. चीन आणि अमेरिका या यांच्यातील जे काही टॅरिफ युद्ध होतं ते आता एकदम टोकाला गेलेलं आहे आणि यामुळं चीनने अमेरिकेचा एकही सोयाबीनचा दाणा न खरेदी करण्याचा निर्णय आता त्या ठिकाणी घेतला आहे. ब्राझील पाठोपाठच आता चीननं भारताकडे सोयाबीन खरेदीसाठी मोर्चा हा वळवलेला आहे आणि एकंदरीतच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता आनंदाचा दिवस त्या ठिकाणी उजाडलेला आहे. सध्या सोयाबीनचा हंगाम हा जोरदार सुरू आहे आणि यामध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी जालना ज ची बाजार समिती असेल, अकोला सोयाबीन मार्केट असेल, लातूर बाजार समिती असेल, वाशिम सोयाबीन मार्केट असेल, या बाजार समित्यांमध्ये अगोदरच त्या ठिकाणी सोयाबीनने आठ हजार रुप आठ हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. एकंदरीतच त्या ठिकाणी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती बियाण्यांच्या सोयाबीनला देखील मार्केटमध्ये त्या ठिकाणी चांगली मागणी आहे. बियाण्यांच्या सोयाबीनचा तुटवडा देखील त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. शिवाय सोयाबीनची हमीभावाने सुद्धा खरेदी सुरू आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी देखील शेतकरी हमीभावाने सोयाबीन विकतील म्हणून खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे दर हे आता वाढवलेले आहे आणि याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी निर्यातसुद्धा आता सुरू होणार आहे आणि म्हणूनच जे काय सोयाबीनचे बाजारभाव आहे ते इतिहासातील उच्चांकी पातळीवरती त्या ठिकाणी यावर्षी जाऊ शकतात असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसायला लागलं आहे. आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती जे काय सोयाबीनचे बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी तीस तारखेनंतर काय असू शकतात या संदर्भात एक महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या दराबाबत एकंदरीत जर विचार जर केला तर सोयाबीनचे जे काय दर आहे ते सोयाबीनचं पेरणी क्षेत्र नेमकं किती आहे, शिवाय मार्केटमध्ये होणारी सोयाबीनची आवक किती आहे, शिवाय त्या ठिकाणी सोयाबीनची निर्यात किती आहे, सोयाबीनची निर्मिती किती होते, या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या केंद्र सरकारनं सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा हमीभाव दिला आहे. हमीभावानं त्या ठिकाणी खरेदीसुद्धा राज्यातील जिल्ह्यांमध्ये आता सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जे काही शेतकरी आहेत ते सोयाबीन खरेदी केंद्रावरती घेऊन जाताना हे आता दिसत आहे. यावर्षी नेमकं अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये मोठी घट झाली. राज्यासह त्या ठिकाणी महाराष्ट्रासह राजस्थान असेल, शिवाय मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल आणि कर्नाटक असेल या राज्यांमध्ये देखील सोयाबीनचं उत्पादन हे जवळपास दहा ते पंधरा टक्क्यांनी आता घटलं आहे आणि त्यामुळं एकंदरीतच भारत देशामध्ये सुद्धा सोयाबीनचं उत्पादन यावर्षी त्या ठिकाणी पंधरा टक्क्यांनी घटल्याची माहिती सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियानं त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा आकडा देखील पार करू शकतात अशी एक गोष्ट त्या ठिकाणी आता घडण्याच्या मार्गावरती आहे. चीन हा सर्वात मोठा सोयाबीनचा आयातदार देश आहे आणि नेमकं चीनने चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये सुरू असलेलं जे काही टॅरिफ वॉर आहे ते टॅरिफ वॉर अगदी शिगेला पोहोचलेलं आहे आणि याचाच परिणाम चीननं सो अमेरिकेकडून सोयाबीनचा एकही दाणा न खरेदी करण्याचा निर्णय ह्या वर्षी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
च- अमेरिकेकडून खरेदी करण्याऐवजी चीन आता ब्राझीलकडून यावर्षी त्यांची जी काय गरज आहे एकंदरीत तिच्या पंच्याहत्तर टक्के सोयाबीन हे त्या ठिकाणी खरेदी करणार आहे. ब्राझील पाठोपाठच त्यांनी आपला जो काय मोर्चा आहे तो भारताकडे देखील वळवल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसायला लागले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी हालचाल या बाबतीत त्या ठिकाणी आता सुरू आहे. उर्वरित जे काय सोयाबीन आहे ते चीन आता भारताकडून खरेदी करण्याच्या त्या ठिकाणी तयारीमध्ये असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. याशिवाय सध्या खुल्या बाजारामध्ये देखील सोयाबीनला चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळायला आता सुरुवात झालेली आहे. कारण की जे काय खुल्या बाजारातील व्यापारी आहे ते व्यापारी त्या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी करत होते, परंतु आता हे जे शेतकरी आहे ते हमी भावानं सोयाबीन खरेदी केल्यामुळं हे शेतकरी आता तिकडे जायला लागलेत. म्हणूनच खुल्या बाजारातील सोयाबीन सोयाबीन खरेदीदारांनी देखील त्या ठिकाणी आता इकडचे बाजारभाव वाढवायला सुरुवात केली आहे. शिवाय बियाण्याच्या सोयाबीनचा देखील तुटवडा हा निर्माण झाला होता आणि हा तुटवडा निर्माण झाल्यामुळे जे काय बियाणे उत्पादक कंपन्या आहेत यांनी देखील बाजारामधून अगदी उच्चांकी दराने सोयाबीनची खरेदी ही त्या ठिकाणी केलेली आहे. मग या ठिकाणी जो काय सोयाबीनची खरेदी केली ते आहे पिवळं सोयाबीन आणि याची खरेदी जवळपास त्या ठिकाणी बाजार समित्यांमधून आठ हजार चारशे रुपये एवढ्या विक्रमी दराने देखील त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला चांगली मागणी राहील आणि मागणीच्या पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी सोयाबीनला चांगले बाजारभाव देखील राहतील. कारण सोयाबीनची जी काही निर्मिती आहे ती सोयाबीनची निर्मिती सुद्धा त्या ठिकाणी यावर्षी घटणार आहे आणि परिणामी भारत हा सोयाबीनचा मोठा निर्या सोयाबीनचा मोठा निर्यातदार देश आहे आणि याच पार्श्वभूमीवरती भारताच्या सोयाबीनला देखील चांगली मागणी त्या ठिकाणी परदेशातून असते. आणि म्हणून सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहे ते सोयाबीनचे बाजारभाव मुख्यत्वे करून सोयाबीनच्या दरावरती अवलंबून असतात आणि मग याचमुळं त्या ठिकाणी जे काय सोयाबीनचे दर आहे ते यावर्षी नऊ हजार रुपयांचा टप्पा हा त्या ठिकाणी पार करू शकतील असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची जर का सोयाबीन अजूनही विक्री नसेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीन विक्रीचा निर्णय घेणं हा तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतं आणि यामुळं त्या ठिकाणी तुम्ही जे तुमचं सोयाबीन आहे ते नफ्यानंच विकाल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे.